अमरावती जिल्ह्यात अकोली परिसरातील 202च्या म्हाडा घरकुल योजनेतील 650 ते 700 लाभार्थ्यांवर वाढलेल्या व्याज आणि दंडामुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीची दखल घेत आमदार रवी राणा यांनी विधानसभेत शासनाकडे ठोस मागणी केली. गरिबांच्या घरांवरील आर्थिक ओझा सरकारने तातडीने कमी करावा, असं ते म्हणाले. लाभार्थ्यांना व्याज दंडाच्या रकमेचा प्रचंड बोजा होत असून अनेक कुटुंबांमध्ये घर गमावण्याची भीती आहे. त्यामुळे हे व्याज व दंड पूर्णपणे माफ करण्याची मागणी राणा यांनी जोरदारपणे मांडली. अकोली म्हाडा परिसरातील 20 एकर रिक्त जागेवर पंतप्रधान आवास योजनेतून 2000 ते 2500 नवीन घरे उभारावीत, असा प्रस्तावही त्यांनी सरकारसमोर ठेवला. हा निर्णय घेतल्यास हजारो गरिबांना दिलासा मिळेल, असे राणा म्हणाले.
महोदय.
एक मिनिट बोलून घ्या.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, गृहनिर्माणच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार अध्यक्ष महोदय की अध्यक्ष महोदय, सन 2002च्या म्हाडाचे जे घरकुल आहे अध्यक्ष महोदय, अकोली म्हाडामध्ये अध्यक्ष महोदय 2002मध्ये जे म्हाडाचे जे घरकुल आहे अध्यक्ष महोदय, ज्या लाभार्थ्यांना दिले अध्यक्ष महोदय, जवळपास 600, 750, 650, 700 लोक त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय परिवार राहतात. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या सगळ्या लाभार्थ्यांना अध्यक्ष महोदय जे घरकुल त्या ठिकाणी 2 लाख रुपयामध्ये दिलं अध्यक्ष महोदय, आज त्याच्यावर 2 लाख रुपये व्याज झाले अध्यक्ष महोदय. आणि मला असं वाटतं की पंतप्रधान आवास योजना किंवा आपल्या म्हाडाचे जे घर आहे ते अत्यंत गरीब लोकांना अध्यक्ष महोदय आपण देतो, त्याच्यावर व्याज लावणे, व्याजावर पेनल्टी लावणे आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ते जे घर आहे अध्यक्ष महोदय, ते आज त्या घरामध्ये जे राहणारा व्यक्ती आहे तो रात्रंदिवस हे चिंतामध्ये आहे की आमचं घर भविष्यामध्ये शासन ताब्यामध्ये घेईल का, आम्हाला हे घर खाली करावं लागेल काय. म्हणून अध्यक्ष माझी विनंती आहे की 2002मध्ये जे घरकुल झालेले आहे अध्यक्ष महोदय म्हाडाच्या माध्यमातून, त्यांचं व्याज पूर्ण माफ केलं पाहिजे, त्याचा दंड माफ केला पाहिजे. आणि अकोली म्हाडा परिसरामध्ये सगळे घरं अध्यक्ष महोदय जवळपास 650 घरं त्या ठिकाणी झालेलं आहे. 20 एकर जागा अजून तिथे खाली पडली आहे. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय जवळपास 2 ते 2,500 नवीन घरं जर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून केले अध्यक्ष महोदय, तर अकोली म्हाडा एरियामध्ये त्या लोकांना घरं मिळेल आणि लोकांना एक चांगली सुविधा अध्यक्ष महोदय. आपला धन्यवाद अध्यक्ष महोदय मला संधी दिल्याबद्दल. आणि सगळ्या महिलांना आता.
श्रीमती.